ओके, कंडक्टर आहेत. यांनी ना मला शिवाजीनगरचं विचारून 30 रुपये घेऊन कोथरूडचं तिकीट दिलेलं आहे. नाव काय आपलं? हा, आम आदमी मी. हा, मला विचारायचा हक्क आहे. आता यांना विचारतोय प्रश्न तर उलट उत्तर द्यायला लागलेत मला ही. तू कुठलं तिकीट मित्र घेतलं होतं? तू कुठं जायचंय? शिवाजीनगरला. तू तिकीट कुठलं दिलंय? ओके, कोथरूडचं तिकीट आहे आणि हे प्रवासी. ठीक आहे, चालतं. ओके, कंडक्टर आहेत. यांनी ना मला शिवाजीनगरचं विचारून 30 रुपये घेऊन कोथरूडचं तिकीट दिलेलं आहे. नाव काय आपलं? हा, आम आदमी मी. हा, मला विचारायचा हक्क आहे. आता यांना विचारतोय प्रश्न तर उलट उत्तर द्यायला लागलेत मला ही. तू कुठलं तिकीट मित्र घेतलं होतं? तू कुठं जायचंय? शिवाजीनगरला. तू तिकीट कुठलं दिलंय? ओके, कोथरूडचं तिकीट आहे आणि हे प्रवासी.
हा जो कंडक्टर आहे तो त्यांचं नावही सांगत नाही आहेत. आणि आम्ही भोसरी, ही बस भोसरीची आहे. भोसरीवरनं आम्हाला शिवाजीनगरपर्यंत जायचं होतं. शिवाजीनगरपर्यंत फक्त 15 रुपये तिकीट आहे. यांना बोललं तरी हे शिवाजीनगरचं तिकीट न देता कोथरूड स्टँडचं दिलेत आणि बोलतात की चालतं आहे तिकीट, चालतं आहे, पण 15 रुपयाचा फरक आहे ना. शिवाजीनगरला 15 रुपये तिकीट आहे आणि कोथरूड स्टँडचं तिकीट आम्ही काय करायचं? असे असं 4-5 प्रवाशांना यांनी फसवलेलं आहे. तर गावाकडून एखादा प्रवासी येत असताना असंच फसवणार आहेत त्यांना. तर आम्ही बसने प्रवास करायचा की नाही तिकिटामुळे? कोणी अननोन पर्सन असेल तर यांना असंच लुटणार आहेत का बसवाले? तुम्ही यांच्यावरती कारवाई केली पाहिजे मला असं वाटतं, कारण यांचं नावही सांगत नाही. बसचा नंबर पण टाकले. वारजे माळवाडीला जाणारी बस आहे. MH 12 RL 6168 बसचा नंबर आहे आणि बस आहे 163 नंबरची बस आहे. तर ह्या बसची विचारपूस केली पाहिजे आणि ते उलट आम्हालाच उत्तर देत आहेत, पिऊन बोलल्यासारखं बोलतात. तुम्ही विचारपूस ही केलीच पाहिजे.